आमोदा या गावात एका त्रेपन्न वर्षीय इसमाच्या घरी मध्यरात्रीनंतर चोरी करण्याच्या उद्देशातून चार अनोळखी इसम पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये आणि एक जण मोटरसायकलवर आला. हातात कोयता घेऊन त्यांनी घरात चोरीच्या उद्देशाने प्रवेश केल्यानंतर त्रेपन्न वर्षीय इसमाने आरडाओरड केली, तेव्हा ते सर्व चोरटे तेथून फरार झाले. ही घटना दिनांक तेरा august मंगळवार रोजी मध्यरात्रीनंतर घडली. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक चौदा august बुधवार रोजी sakali दहा वाजून तीस मिनिटाला अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. आमोदा या गावात रामदास रघुनाथ कपले वय त्रेपन्न वर्ष हे व्यापारी राहतात. ते आपल्या घरात झोपले होते. दरम्यान मध्यरात्रीनंतर त्यांच्या घराच्या बाहेर एका पांढऱ्या रंगाच्या चारचाकी कारमध्ये चार अज्ञात इसम आले व एक जण मोटरसायकलवर बसून आला व त्यांनी हातात कोयता घेऊन त्यांच्या घरात चोरीचा प्रयत्न केला. चोरीच्या उद्देशाने ते घरात आले आणि चोरी करत असताना रामदास कपले यांनी जोरजोरात आरडाओरड केली म्हणून हे चौघे तेथून फरार झाले. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात रामदास कपले यांच्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरुद्ध चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार ज्ञानेश्वर चौधरी करीत आहे.